हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर सर्वांना तुलसी विवाहाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज पौर्णिमा आहे आणि तुळशीचा लग्नाचा शेवटचा दिवस आहे. तर मी ना इथं कुंडी वगैरे सगळी पाण्याने आणि गोमूत्र टाकून पुसून घेतली, छान स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यावरती म्हटलं थोडंसं डेकोरेट पण करूया आणि स्वस्तिक पण काढूया. पण कुंडीवर कसं डिझाईन असल्यामुळे स्वस्तिक व्यवस्थित येत नव्हतं, पण तरी पण मी तसंच काढलं आणि हळदी कुंकवानी स्वस्तिक काढले. हळदी आणि कुंकू ना मिक्स करून थोडंसं पाणी घालून मिक्स केलं आणि त्याने स्वस्तिक काढलं. आणि त्याच हळदी कुंकवाने मी असे टिपके दिले कुंडीवरती. थोडंसं म्हटलं की सजावट करावी. आता मी कुंडीला साडी वगैरे असलं काही घालणार नाही, नेसवणार नाही आणि दागदागिने वगैरे इतकं काय मी करणार नाही आहे. साध्या सिंपल पद्धतीने तुलसी विवाह करणार. कसं करणार, काय करणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रसाद पण बनवणार आहे, तर तुमच्याबरोबर तोही शेअर केलेला आहे. थोड्याशा माझ्या मनातल्या गप्पा तुमच्याबरोबर मारलेल्या आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा नक्की. तर इथे ना चौरंगावरती मी कपडा टाकला, म्हणजे वस्त्र टाकलं, त्याच्यावरती एक ताट ठेवलं आणि ताटामध्ये ना थोड्या अक्षता हळदी कुंकू घालून तुळशीची कुंडी ठेवली आणि तुळशीला बाशिंगसुद्धा घातलेला आहे. ऊस असतो तो एक लावलेला आहे, सगळ्या बाजूला पंत्या लावून घेतलेल्या आहेत आणि तांदळाची रास घालून हळदी कुंकू घालून ना गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आणि गणपती बाप्पाची मी पूजासुद्धा करून घेतली. तर अगोदर ना मी हळदीने असे तांदूळ हे केले, पिवळे केले आणि त्याच्यानंतर त्या तांदळाने मी ना स्वस्तिक काढून घेतलं, कारण त्याच्यावरती मला बाळकृष्ण ठेवायचे होते. आणि मग बाळकृष्णांना पण स्थापन केलं स्वस्तिकावरती आणि त्यांनासुद्धा बाशिंग घालत होते, पण ते व्यवस्थित बसत नव्हतं म्हणून मी ते कुंडीलाच टेकून उभं केलं. नंतर मग तुळशीचीसुद्धा पूजा करून घेतली, बाळकृष्णांची पूजा करून घेतली. तर तुळशीला हळदी कुंकू, फुलं, हार वगैरे सगळं काही अर्पण केला आणि बाळकृष्णांनासुद्धा. तर आता तुळशीची व्यवस्थित छान अशी पूजा करून घेतली. फळं केळीच ठेवलेली आहे मी, चिंचा, आवरं, आवळा आणि बोरं आणि लाह्या बताशांचा नैवेद्य असतो, तर तो सुद्धा मी ठेवलेला आहे. पण अजून तुळशीचं लग्न लावलेलं नाही आहे. तर अशी साध्या सिंपल पद्धतीने मी अगोदर तुळशीची छान अशी पूजा करून घेतली.
तर आता वेळ झाली तुळशीचं लग्न लावण्याची. अक्षता वाटप करते आणि मंगलाष्टक आहे ना मीच म्हणत असते दरवर्षी, तर साध्या सिंपल पद्धतीने तुळशीचं लग्न लावून घेते.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धं सुरवं वरदं विघ्नेश्वरं वरदं मंगलं शुभलग्न सावधान महासुरनदी नैनं चतुर्दशी प्रतिदिनं कुर्वर्तवं ॐ मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
तर आम्ही सगळ्यांनी मिळून तुळशीचं लग्न पार पाडलं, संपन्न झाला तुलसी विवाह. खूप छान वाटलं, खूप मन प्रसन्न झालं आणि तुळशीची पूजा लग्न खूप खूप मस्त मस्त झालं. आणि नंतर तुळशीमाईचा आशीर्वादसुद्धा घेतला. आता मी आलेले होते किचनमध्ये लग्न झा तुळशीचं झाल्याच्यानंतर, तर मला ना प्रसादाचा शिरा करायचा होता. आता आज पौर्णिमा पण आहे, तर म्हटलं प्रसादाचा शिरा करूया नैवेद्यासाठी. आता चिंच, आवळा, बोरं त्याचा तर नैवेद्य दाखवलाच होता, तरीसुद्धा म्हटलं की आपण प्रसादाचा शिरा करूया. तर मी अगदी कमी रवा घेतला आणि दोन चमचे तूप घालून ना रवा छान भाजून घेतला. कधी पण ना शिरा बनवताना मोठं भांडं घ्यायचं, मी एवढा कमी रवा घेऊनसुद्धा मोठी कढई जरा घेतलेली आहे. आणि छान रवा भाजून झाला की त्याच्यामध्ये मी एक केळी कापून टाकली आणि थोडीशी परतून घ्यायची आणि गरजेनुसार मी दूध घालून घेतलं. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं की त्याच्यावरती ना झाकण ठेवायचं आणि गॅस स्लो एकदम करून द्यायचा, म्हणजे रवा जो आहे तो छान फुलतो आणि शिजतो. आता छान शिजला रवा, आता हे पुन्हा मिक्स करायचं आणि असं हे करायचं, मॅश करायचं, म्हणजे जी केळी आहे ना ती रव्यामध्ये मिक्स होते. तर आत्ताच मी वेलची पावडर केली होती म्हणून मिक्सरच्या भांड्यात आहे, तर वेलची पावडर गरजेनुसार घातली, थोडंसं केशर घातले मी चुरून, माझ्या लक्षात राहिलं नाही दुधामध्ये भिजत घालायचं, आणि थोडंसं साखर घातली गरजेनुसार आणि थोडेसे बदामाचे काप घातले. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं ना की त्याच्यावरती झाकण ठेवायचं. अगदी एक मिनिटभर दोन मिनटं ठेवलं ना तरी चालेल आणि गॅस बंद करायचा. आपला पस प्रसादाचा शिरा आहे ना तो एकदम मस्त तयार होतो. आता दोन वाट्या भरल्या आहेत, एक देवघरातल्या देवांसाठी आणि एक तुळशीसाठी. प्रसाद बनवून झाल्यानंतर ना मी मसाले भात बनवला आणि तो कसा बनवला काय बनवला तर तुम्हाला तो शॉर्ट व्हिडिओ येईलच, तर नक्की बघा. आणि खूप कमी साहित्य लागतं. तर भात बनवल्याच्या नंतर ना मी तुमच्याबरोबर खूप साऱ्या गप्पा मारल्यात, माझ्या मनातलं तुम्हाला सांगितले, मन मोकळं केले, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना तुलसी विवाहाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज ना पौर्णिमा आहे, तर तुळशीच्या लग्नाचा आजचा शेवटचा दिवस आणि तीन दिवस आपल्याकडे तुळशीची लग्न लावली जातात. एकादशीनंतर तुळशीचं लग्न असतं. तर आज पौर्णिमा आहे आणि आजचा शेवटचा दिवस म्हटलं की आज तुळशीची लग्न लावून घ्यावीत, कारण दोन दिवस राहूनच जात होतं. आणि तुम्हाला माहीतच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की माझी तब्येत जरा ठीक नाही आहे, तर म्हणून काय राहत राहतच होतं. ल म्हटलं करूया करूया, पण आज म्हटलं की आज ठेवायला नकोत. आणि अगदी पाच वाजले ना तरीसुद्धा मी काय ठरवलं नव्हतं, म्हणजे करायचं की नाही करायचं. सगळं साहित्य आणून ठेवलेलं, पण ना असं मग कसं असं आपल्याला उत्साहच येत नाही असं झालेलं मला. आणि मला असं वाटलंच नव्हतं की आज तुळशीचं लग्न होईल म्हणून. असं एका पॉईंटला वाटलं की राहू दे, यावर्षी पुढच्या वर्षी लावूया. पण कसं असतं माहिती आहे ना, आपण दरवर्षी जी गोष्ट आपण करत असतो आणि ती जर आपण केली नाही तर आपल्या मनाला हुरहुर लागते. दरवर्षी मी तुळशीचे लग्न लावत असते, एकदम साध्या पद्धतीने आणि एकदम सिंपल पद्धतीने करते मी, जास्त काय आणत नाही. आणि तसंच यावेळेससुद्धा मी तुळशीची लग्न लावली आणि म्हटलं की नाही, आपण दरवर्षी करतो तर यावर्षीसुद्धा करायचंच. कधी कधी आपल्याला ना या सगळ्या गोष्टी करायचा खूप कंटाळा येतो आणि नाही करू वाटत, मन उदास पण होतं आणि असं वाटतं की का करतोय आपण, नको करायला, काय नाही केलं तर काय होतंय, अशा सगळ्या गोष्टी घडत राहतात आणि आपल्या मनातसुद्धा येतात. पण पाच वा पाच साडेपाच झाले ना तरी मला पण असंच होत होतं. आणि पण मी नंतर उठलेच नाही, म्हटलं करायचं म्हणजे करायचंच. आणि मी नंतर परत सगळी तयारी करायला लागले. मला असं का होत होतं ते मला माहीत आहे, पण मी तुम्हाला ते सांगू नाही शकत. त्याचे काहीतरी कारणं आहेत म्हणून नाही मी तुम्हाला सांगू शकत. पण केव्हा तरी अशी वेळ येईलच, केव्हा तरी तो दिवस येईलच की मी तुम्हाला जे काय कारण आहे ते सांगेन. आता तो दिवस केव्हा येणार आहे काय माहीत नाही मला, पण नक्की एक ना एक दिवस येईल आणि त्या दिवशी मी तुम्हाला नक्की सांगेन, पण आत्ता नाही सांगू शकत. आता काय झालं माहिती आहे का, म्हणजे मी तुमच्यासमोर असून पण नसल्यासारखे आहे. म्हणजे केव्हा केव्हा कधी कधी काय होतं माहिती आहे का, कधी कधी आपण समोर एक असतो, आपला चेहरा एक सांगतो, आपण एक बोलतो आणि आपल्या मनामध्ये <laughs> वेगळंच काहीतरी चालू असतं. तर असंच सगळं माझ्या बरो माझ्याबरोबरसुद्धा चाललं आहे. तर आत्तासुद्धा खरं सांगते, मी तुमच्याशी जरी बोलत असली तरी माझ्या मनामध्ये वेगळ्याच गोष्टी चालू आहेत आणि वेगळीच सगळं चलबिचल म्हणतो ना आपण, सगळे सगळं वेगळंच सगळं चालू आहे. आणि पण प्रॉब्लेम असा आहे की मी तुम्हाला मी तुम्हाला ते स्पष्टपणे नाही सांगू शकत आहे. असो, केव्हा ना केव्हा तरी ते सा सांगेनच मी, तो दिवस येईलच सांगण्यासारखा. म्हणजे ज्या दिवशी मी तुम्हाला सांगेन तो दिवस येईलच. आपण या सगळ्या गोष्टींवरनं मन उडणं म्हणा किंवा ह्या गोष् या गोष्टी करू नाही वाटणं, तर ह्या गोष्टी अशा प्रत्येका प्रत्येकाबरोबर कधी ना कधीतरी घडतात. म्हणजे मन उदास होतं, उत्साह राहत नाही, करू नाही वाटत, बरीच कारणं असतात. असो, तो विषय साईडलाच ठेवलेला बरा. त्या विषयावर मला आत्ता सध्या तरी काहीच बोलायचं नाही आहे. पण म्हटलं की चला थोडंसं तुमच्या शोब सोबत बोललं ना की मग मन हलकं होतं. आणि आत्ता ना मी मसाले भात बनवला, एक पुलाव म्हणू शकता, मसाले भात म्हणू शकता, अगदी झटपट बनवला. आणि क कसा बनवला, त्याच्यामध्ये काय काय टाकलं, तर हे सगळं तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये कळेलच, दिसेल. तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि त्याच्यासाठी जो मी मसाला केलेला ना तो मी तुम्हाला इथे सांगते. तर मिरची, लवंग, मिरं, आमली आपली हिरवी मिरची असते ना तर त्या दोन तीन, आणि हे आलं आणि लसूण, तर एवढं वा वाटायचं, पाणी नाही टाकायचं, एवढं वाटून घ्यायचं. आणि बाकी सगळं जे काही साहित्य आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला येईलच राईसचा, नक्की ट्राय करा. आणि थोडासा बिर्याणी मसाला आणि किचन किंग मसाला टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये भाजीसाठी. तर मे बी हा व्हिडिओ लाँग व्हिडिओ यायच्या अगोदर, हा व्हिडिओ तुम्ही बघण्याच्या अगोदर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ येईल राईसचा, आणि नंतर तुम्हाला समजेलच त्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे काय काय नाही ते. तुळशीची लग्न पण खूप छान झाली. मी एकदम साध्या पद्धतीने करते, तुम्हाला मगाशी मी सांगितलंच. आणि तुळशीचं रोप आहे ना छोटं आहे, माझी तुळस ना खूप मोठी झाली होती आणि छान होती, पण आता गावी गेलो ना, थंडीचे जरी दिवस असले, इथे कसली थंडी, आता पण तुम्ही बघू शकता की एवढं गरम होतं आहे. फॅन बंद आहे कारण इथं बत्त्या चालू आहेत, मी पंत्या लावलेल्या होत्या ना तर त्या चालू आहेत म्हणून फॅन बंदच ठेवला आहे. आणि गावी गेले होते ना तर ऊन पण खूप लागतं, त्याच्यामुळं तुळस आहे ना पूर्ण सुकली. मी आल्याच्या गावावरून आल्याच्या नंतर पाणी घातलेलं तुळशीला आणि रोज घालत होती, आणि फुलले तुळस, असे नाही की पूर्ण जळून गेले, परत ती उमलली, छान पानं फुललेत तिची, पण थोडीशी ना मरगळल्यासारखीच आहे आणि तिला पानं पण कमी आहेत. तर मग हे मी रोप आणलं आणि हे पण रोप खूप छान आहे, त्याला मंजुळासुद्धा आलेले आहेत. तर मग ह्याच रोपाचं लग्न लावलं, तर खूप छान वाटतं असं केल्याच्या नंतर. आणि आज पौर्णिमा पण होती, तर दर पौर्णिमेला मी सत्यनारायण करतच असते. आणि आज मला असं वाटत होतं की काय करू, सत्यनारायण करू की तुळशीचं लग्न लावू, कारण बाळकृष्ण कसा कुठेतरी एकाच ठिकाणी आपण ठेवू शकतो. कालच लग्न तुळशीचे केले असते ना तर मग आज सत्यनारायण मला करता आला असता, पण जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना तर बॅकग्राऊंडला ना खूप काही गोष्टी चाललेल्या आहेत आणि खूपच डोक्याच्या बाहेरचं चाललं आहे सगळं, त्याच्यामुळं. आणि मला आल्यापासून ना बरं पण नाही आहे, त्याच्यामुळं अजूनच माझा उत्साह गेला आहे, काय करूच वाटत नाही. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की तो व्हिडिओ मी एंड केल्याच्या नंतर लगेच व्हिडिओ शूट करायला घेणार आहे.
पण नाहीच घेतला, करूच नाही वाटत, करायची इच्छाच होत नाही. आता असं सगळं ऐकल्यानंतर ना काय तो आपल्या बाजूला आजूबाजूला असतात आणि सगळीकडे पसरलेले असतात. आता सगळेच काही चांगले नसतात आणि सगळेच वाईट नसतात, सगळे मिक्स मसाला असतो आणि त्या मिक्स मसाल्यामधली आणि त्या मिश्रम लोकांमधली ना अशी काही लोकं असतात ना, ती पूर्णपणे नासकी असतात, नासलेली, वाया गेलेली, सडलेली असे असतात. तर असो. तर आता कुकरच्या शिट्ट्या वगैरे सगळ्या झाल्या, कुकर थंड झाला ना की तुम्हाला मी भात पण दाखवते आणि कांद्या आणि टोमॅटोची कोशिंबीरसुद्धा बनवली आहे, त्याच्यासोबत खायला छान लागते. आणि नवीन असाल ना चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, बाजूला बेल आयकॉन असते ना ते प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि व्हिडिओ पाहता येतील. तर चला राईस दाखवते आणि मग तिकडेच व्हिडिओची एंड पण करते. व्हिडिओला सुरुवात पण मी लेटनंच केलेली, उशिरा केली होती. आता वाजले सव्वा दहा. आता या व्हिडिओची इथेच एंड करते आणि पुन्हा भेटेन नव्याने.
तर मसाले भात खूप छान झाला, एकदम टेस्टी बनला आणि शिजलायसुद्धा छान. तर याच्याबरोबर ना कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर बनवायची, खूप छान भात लागतो. कसा वाटला व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. तर चला, श्री स्वामी समर्थ.